जय शिवराय मित्रांनो, सांगली जिल्ह्याची अंगणवाडी भरती प्रक्रिया आता 99% पूर्ण झालेली आहे. फक्त त्यांचं नियुक्तीपत्र राहिलेलं आहे. याच्यामध्ये सांगली ग्रामीणची यादी लागलेली आहे, सांगली शहरची यादी वेगळ्या ठिकाणी आहे. ते सुद्धा जमलं तर आपण तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ बनवून पाठवू. तर आता बघा, सांगलीमध्ये 30 जागा आहेत, तर त्यामध्ये ग्रामीणमध्ये जे काही ग्रामीणच्या भरती आहेत त्याच्यामध्ये ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, जे टॉपला आहे त्यांची यादी आपण या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवणार आहोत. तर समडोळीमध्ये 2 जागा आहेत. टॉपला कोण 2 उमेदवार आहेत? स्वाती सागर गुजांटे आणि पद्मश्री सुनील गुंजाटे. स्वातीला किती मार्क आहेत? 72 मार्क आहेत. आणि पद्मश्रीला किती मार्क आहेत? 67 मार्क आहेत. त्यानंतर दुसरं गाव कवलापूर. कवलापूरमध्ये किती जागा आहेत? 2 जागा आहेत. तर टॉपमध्ये कोण आहे? काजल देवेंद्र कांबळे यांना किती मार्क आहेत? 72 मार्क आहेत. शिल्पा सुनील मोहिते यांना किती मार्क आहेत? 72च मार्क आहेत. ह्या दोन टॉपला आहेत, म्हणजे ह्यांचं सिलेक्शन फिक्स आहे. त्यानंतर पुढचं गाव कवठे पिरान, याच्यामध्ये एक जागा आहे मदतनीसाची. त्याच्यामध्ये टॉपला कोण आहेत? विद्या राहुल सपकाळ ह्या टॉपला आहेत. त्यांना किती मार्क आहेत? 65 मार्क आहेत. त्यानंतर दुधगाव, याच्यामध्ये 2 अंगणवाडी मदतनीसाच्या जागा आहेत. त्याच्यामध्ये टॉपला कोण आहेत? प्रीती नितीन पाटील, त्यांना किती मार्क आहेत? 71 मार्क आहेत. अश्विनी चेतन पाटील यांना किती मार्क आहेत? 69 मार्क आहेत. चला त्या ठिकाणी नंतर दुसरं गाव इथे किती आहे? कोणतं गाव आहे? बुधगाव आहे. बुधगावमध्ये 2 जागा आहेत. टॉपला कोण आहेत? प्रमिला ऋषिकेश नलवडे यांना किती मार्क आहेत? 71 मार्क आहेत. त्यानंतर पूनम गणेश शिंदे यांना किती मार्क आहेत? 70 मार्क आहेत. ह्या दोन टॉप उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत किंवा त्यांना चान्स असं आहे. त्यानंतर पुढचं गाव कोणतं आहे? बिसूर आहे. त्याच्यामध्ये एक जागा आहे. टॉपला कोण आहे? पल्लवी शरद कोळी यांना 74 मार्क आहेत. नंतर नांद्रे गाव, नांद्रेमध्ये किती जागा आहेत? 3 जागा आहेत. टॉप 3ला कोण आहेत? मयुरी विश्वास माने यांना किती मार्क आहेत? 75. त्यानंतर टॉप 2ला ऐश्वर्या सुनील पाटील यांना किती मार्क आहेत? 67 मार्क आहेत. त्यानंतर आरती राम नांद्रेकर 3 नंबरला आहे, त्यांना किती मार्क आहेत? 67 मार्क आहेत. त्यानंतर पुढं आता कसबे डिग्रज, कसबे डिग्रजमध्ये 3 जागा आहेत. टॉप 3ला कोण आहेत? 3मध्ये कोण आहेत? आयशा इर्शाद नदाफ यांना किती मार्क आहेत? 70 मार्क आहेत. माधुरी सुधीर गावडे यांना किती मार्क आहेत? 70 मार्क आहेत. आणि सुप्रिया भरत चौगुले यांना किती मार्क आहेत? 65 मार्क आहेत. यांनी बघा बरोबर बोल्डमध्ये, ब्लॅक बोल्डमध्ये केलेलं आहे नाव जे सिलेक्टेड आहेत आणि खालचं जे आहे ते नॉर्मल फॉन्टमध्ये केलेलं आहे. त्यानंतर आता पुढं तुंगमध्ये किती जागा आहेत? एक जागा आहेत. तर टॉपला कोण नियुक्त म्हणजे हक्काचा उमेदवार कोण आहे जो जो सिलेक्ट आहे तो सरिता प्रमोद भानुसे यांना 72 मार्क आहेत. कोण आहेत? सरिता प्रमोद भानुसे 72 मार्क. त्यानंतर कोणता आहे? सावळवाडी, एक जागा आहे मदतनीसाची. टॉपला कोण आहे? अश्विनी विशाल मसुटगे यांना किती मार्क आहेत? 63 मार्क आहेत. त्यानंतर मौज डिग्रज 2 जागा आहेत. टॉप 2ला कोण आहे? विद्या महादेव इरकर 72 मार्क आहेत. पौर्णिमा सुरेंद्र कांबळे 72 मार्क आहेत. त्यानंतर कर्नाळ, कर्नाळमध्ये इथं कोण आहे? राणी अमोल झाकले, एक जागा आहे. राणी अमोल झाकले सिलेक्टेड आहेत. टॉप वनला 72 मार्क आहेत. त्यानंतर इथं कौलापूर, सॉरी, कांचनपूर, याच्यामध्ये किती आहेत जागा? एक जागा आहे आणि नियुक्त म्हणजे सिलेक्टेड उमेदवार कोण आहे? रेश्मा अभिजित माने. यांना किती मार्क आहेत? 66 मार्क आहेत. त्यानंतर पुढं विसूर. विसूरमध्ये एक जागा आहे. उमेदवार टॉपचा कोण आहे? कोमल विनायक यादव. यांना किती मार्क आहेत? 75 मार्क आहेत. त्यानंतर पुढं काकडवाडी. काकडवाडी सेविकेची जागा आहे, एकच जागा आहे. त्या ठिकाणी टॉपला कोण आहे? वर्षा विनोद पाटील, 67 मार्क आहेत. त्यानंतर हरिपूर. हरिपूरमध्ये एक जागा आहे मदतनीसाची. श्वेता प्रकाश फडतरे ह्या टॉपला आहेत, 77 यांचे मार्क आहेत, त्यांनी तयार राहायचं आहे. त्यानंतर माधवनगर. माधवनगरमध्ये दोन जागा आहेत. स्नेहलता प्रशांत पाटील 67 मार्क आणि प्रियांका राकेश कांबळे 66 मार्क आहेत. तर दोन जागा आहेत या ठिकाणी, बोल्ड करायचे यांच्याकडून राहिला असेल, होऊ शकतं. पण त्यांना किती मार्क आहेत? 66 मार्क आहेत. त्यांचा टॉप टूमध्ये नाव आहे प्रियंका राकेश कांबळे आणि स्नेहलता प्रशांत पाटील. त्यानंतर बामनोली. बामनोलीमध्ये एक जागा आहे मदतनीसाची. सुषमा मोहन आवळे टॉपला आहेत. त्यांना किती मार्क आहेत? 76 मार्क आहेत. त्यानंतर माळवाडीमध्ये मदतनीसाच्या दोन जागा आहेत. टॉपला कोण आहे? अस्मिता प्रमोद चौगुले आणि अंकिता रोहित निर्वाणे. अस्मिता प्रमोद चौगुले यांना किती मार्क आहेत? 64 मार्क आहेत. तर अंकिता रोहित निर्वाणे यांना किती मार्क आहेत? 62 मार्क आहेत. अशा पद्धतीने ही सांगली जिल्ह्याची यादी आहे, अंतिम यादी आहे, अंतिम यादी लागलेली आहे. यानंतर यांना नियुक्तीसाठी तयार राहायचं आहे. नियुक्तीसाठी कॉल येऊ शकतो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला जायचं आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.